आजच्या बिग बॉस मराठीच्या एपिसोडमध्ये कॅप्टन्सीच्या उमेदवारीसाठीचा एक टास्क पार पडणार आहे. या टास्कमध्ये टीम ए आणि टीम बी अशा दोन टीम्स बनवण्यात आल्या आहेत. टीम एमधील सदस्य आहेत निकी, वर्षाताई, सूरज आणि डीपी दादा. तर टीम बीमधील सदस्य आहेत अभिजित, अंकिता, जान्हवी आणि पॅडी दादा. या टास्कमध्ये टीव्हीवर दाखवल्याप्रमाणे ती लगोरी रचायची आहे. या टास्कमध्ये 4 फेऱ्या होणार आहेत. प्रत्येक फेरीमध्ये असं आहे. तर पहिल्या फेरीमध्ये निकी वर्सेस अंकिता आहे. दुसऱ्या फेरीत डीपी दादा वर्सेस पॅडी दादा आहेत. तिसऱ्या फेरीत जान्हवी वर्सेस सूरज आहे. चौथ्या फेरीत अभिजित हा इंज्युअर्ड असल्यामुळे वर्षाताईंच्या विरोधात अंकिता खेळणार आहे. तर अशा प्रकारचा हा टास्क आहे. आता इथे एका फोटोमध्ये दिसतंय की पहिल्या दोनही फेऱ्यांमध्ये कोणतीही टीम विजयी झाली नाही आणि दोघांनाही 0 पॉईंट मिळाले आहेत. आता शेवटच्या दोन फेऱ्यांमध्ये कोण जिंकेल हे पाहणे रंजक असेल. तर टीम ए आणि टीम बी पैकी तुमचा सपोर्ट कुणाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा.